नर्मदे हर, नर्मदे हर. निळकंठेश्वरपासून पुढं आल्यानंतर ना हे घनदाट जंगल दमगडला जाण्यासाठी आणि पुढं कपिलधारा अमरकंटकचा प्रवास खूप सुंदर आणि आनंद घेत घेत आज सकाळी असं निघलं आहे. सात वाजून एकवीस मिनिटाने आजचा प्रवास सुरू झाला आहे, परिक्रमा सुरू झाली निळकंठेश्वरपासून. आज तारीख तीस जून दोन हजार पंचवीस, वार सोमवार. खूप आनंद. जो प्राचीन मार्ग बोलला जातो की अमरकंटक जंगल, हे सारे हे जंगल आहे. खूप मोठमोठे वटवृक्ष, भरपूर सुंदर आणि शांत वातावरण. जागी जागी असं मार्गदर्शन केलं आहे. आणि मैया ह्या एक किनाऱ्यावरून इकडून इकडून अशी आलेली आहे. पूर्ण ही पायवाट सुंदर. आताच पाच चार पाच मिनटापूर्वी पायामध्ये काटा मोडलेला, काढला, कसा बसा निघला, अर्धा निघला, अर्धा अर्धा आतमध्येच राहिला आहे. आता ते अमरकंटकमध्ये गेल्यावरच बघू त्याला, परिक्रमा पूर्ण झाल्यावरच. आता काय बघत बसायचं नाही त्याला. आनंदित काय येतोय की ते शब्दामध्ये सांगू शकत नाही. धन्यवाद ब्रह्मांडचे करता धरता शिवशंभो महादेव महाकाल, आदिशक्ती माता, भगवती माता, नर्मदा माता, माता पिता, गुरुदेव आणि सर्व जे परिक्रमा करत असताना जे आश्रम लागले आणि आत्ता पण लागतात आणि जे सेवक, भरपूर सेवक, भरपूर सेवक सगळे, कोणी कशी मदत केली, कोणी कशी मदत केली, कोण चाय दिलं, कोण जेवण दिलं, कोण पाणी दिलं, कोणी पेनड्राईव्ह दिला, कोणी हार्डडिस्क दिली, ह्या सर्वांना कोटी कोटी प्रणाम, धन्यवाद मनापासून. हे जल, वायू, आकाश, पाताळ, पृथ्वी, हे पाच तत्व, अग्नी, हे पाच तत्वांना धन्यवाद. या शरीराला धन्यवाद, या पायांना धन्यवाद. या पायांनी खूप साथ दिली आजपर्यंत. या शरीराला धन्यवाद. कितीही संकट आले तरी हे शरीर थकलं नाही. हे परत जसा दिवस उगवतो तसा नव्यानं उभारून परत हे जीवनाचं जे अनमोल क्षण आहे आत्ताचा, हे श्रेय माझ्या गुरुजींना जाते, माझ्या मातापित्यांना जाते, ह्या सर्वांना तुम्हाला कोटी कोटी प्रणाम और धन्यवाद, मनापासून धन्यवाद की ह्या मार्गावरती माझे श्री मामाश्री श्री पांडुरंग रामचंद्र रोडे शिंदे सरकार, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्रज्ञ, आयुर्वेदिक तज्ज्ञ, जडीबुटी आयुर्वेदिक तज्ज्ञ, खरंच व्यक्तिमत्व वेगळं व्यक्तिमत्व आहे त्यांचं. जेवढं उपकार, जेवढं धन्यवाद बोलू तेवढे कमी आहेत. त्यांनीच हा मार्ग दाखवला परिक्रमेचा. भरपूर जीवनामध्ये त्यांनी मला भरपूर वेळा वाचवलं आहे, भरपूर वेळा त्यांनी मला मार्गदर्शन केलेत. त्यांचे कोटी कोटी प्रणाम मामाश्री गुरुदेव, माझे गुरु आहेत ते, लहानपणापासूनचे गुरु आहेत, त्यांच्याकडून दीक्षा घेतलेली आहे. धन्यवाद. आणि आनंद हा गगनात मावत नाही आहे. परिक्रमा आता सात महिने आणि पाचवा दिवस आहे आजचा. अमरकंटकला कधी पोहोचू? सात महिने सात दिवसात होते का बघू. असं तर एकवीस नोव्हेंबरला घर घरातून निघलेलं, इथं आलं पंचवीस चोवीस तारखेला, तेवीस तेवीस चोवीसला इथं पोचलं अमरकंटकला. मोहासा हनुमान मंदिर, हड्डीजोड हनुमान मंदिर, तिथं जाऊन दर्शन करून तिथला जो प्रसाद आहे तो घेऊन, तिथलं महत्त्व आहे की जो लाडू भेटतो तो लाडू खाल्ल्यानंतर ना जे पण हा हाडाचे प्रॉब्लेम्स आहेत, शरीराचे प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे सॉल्व होतात. ते प्रसाद खाऊन मग पुढं अमरकंटकला जाऊन तिथं संकल्प घेतला. ते सर्टिफिकेट बनलं, एक दिवस वेट करायला लागला सर्टिफिकेटसाठी. सर्टिफिकेट बनवून मग पंचवीस तारखेला तिथून परिक्रमा सुरू झाली. दक्षिण साईड एक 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 घाट, एक एक गाव करत करत पुरा समुंदर, समुंदरपासून परत समुद्र मंथन, जे समुद्र परिक्रमा राहते ती परिक्रमा करून परत उत्तर साईडला जी देवभूमी आहे ही सगळी, दक्षिण साईड आहे पितृभूमी आणि ही आहे देवभूमी. ह्याचा आनंद घेत प्रत्येक मंदिराचं दर्शन करत हे आज अमरकंटकच्या जवळ पोचलो आहे. ह्यामध्ये श्रेय ह्या शरीराचं आहे. त्या शरीरानं खूप साथ दिले. कोटी कोटी धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद. रस्ता ह्योच आहे.
खूप साथ दिले शरीराने. ह्या पावसात, उन्हात, तानात, चाळीस पंचेचाळीस डिग्री तापमानामध्ये सुद्धा हे शरीर चाललं आहे. माझं काही नाही, मी माझं काही राहिलं नाही, उरलं नाही आहे. पहिल्यापासूनच विचार करतो आहे, मी माझं काय राहिलं नाही आहे. सगळं काय ईश्वरानं दिलेलं, भगवंतानं दिलेलं, आदिशक्ती भगवती माता, शंकर, श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराजांनी भरपूर संकटातून वाचवलं आहे. आतासुद्धा ते पाठीशी आहेत, शिवजी पाठीशी आहेत, या तेहतीस कोटी देवदेवता पाठीशी आहेत. साधुसंतांचा आशीर्वाद, तुमच्या सर्वांचं प्रेम, आशीर्वाद असल्यामुळं ही परिक्रमा सफल होत आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नर्मदे हर. नम पार्वतीपते, हर हर महादेव, महाकाल की जय. नम पार्वतीपते, हर हर महादेव, महाकाल की जय. नर्मदे हर. कोटी कोटी धन्यवाद सर्वांना.